नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी सिद्धांत शिलवंत आपले सरसे स्वागत करत आहे. आज दिनांक 13 मे 2025, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे.
म्हणतो एवढं का मरताय?
आज मार्केटमध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात का हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर आपल्याला रोज पाहायला मिळतील. झेंडूची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पिवळ्या झेंडूसाठी दर जे आहे ते साधारणतः 42 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार झेंडूच्या दरामध्ये आपल्याला सुधारणा होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर लाल झेंडूची आवक पाहू शकता या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर लाल झेंडूसाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापासून देखील आपल्याला लाल झेंडूचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार लाल झेंडूचे दर जे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. तर पिवळ्या झेंडूच्या दरामध्ये थोडीशी आपल्याला सुधारणा होताना पाहायला मिळते. आस्टरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते 80 ते 100 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर शेवंतीसाठी पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 70 रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलकी क्वालिटीमध्ये 80 ते 100 रुपयापासून देखील तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी साधारणतः 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 40 ते 45 रुपयापर्यंत पासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. तर आवक पाहू शकता, वेगळ्या क्वालिटीमध्ये गुलछडीची आवक पाहायला मिळते. गुलाबाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलर गुलाबसाठी साधारणतः 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 60 ते 70 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. लाल गुलाबसाठी साधारणतः दर येते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 70 रुपयापासून देखील लाल गुलाबचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक झाल्यामुळे दरामध्ये घसरण होताना पाहायला मिळते. जरबेराची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. जरबेरासाठी साधारणतः दर जे आहे 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील आपल्याला जरबेरासाठी पाहायला मिळतात. जिप्सफुलाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. जिप्सफुलासाठी साधारणतः दर जे ते 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, बरेच दिवसापासून जिप्सफुलाचे दर जे आहे ते कमी झालेले पाहायला होतात. टेटसची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टेटससाठी साधारणतः दर जे ते 35 ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील टेटसचे दर पाहायला होतात. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 80 ते 90 रुपयापासून देखील आपल्याला सनफ्लॉवरचे दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील भेंडीचे दर पाहायला मिळतात. काळ्या भरताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील भरताच्या वांग्याचे दर पाहायला मिळतात. कोबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोबीसाठी साधारणतः 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला कोबीचे दर पाहायला मिळतात. फ्लावरचे क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला फ्लावरचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये घसरण फ्लावरसाठी पाहायला मिळते. सातारा आल्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. सातारा आल्यासाठी साधारणतः दर जे आहे 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, बरेच दिवसापासून सातारा आल्याचे दर जे आहे ते साधारणतः 25 रुपयाच्या दरम्यान पाहायला मिळतात. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 12 ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. पालकची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 7 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 5 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः 5 ते 6 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 6 ते 8 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. हिरव्या मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर हिरव्या मिरचीसाठी पाहायला मिळतं. हलके माल जे आहे ते साधारणतः 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला हिरव्या मिरचीचे दर पाहायला मिळतात. कांद्याची आवक पाहू शकतो चांगल्या क्वालिटीमध्ये. 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर कांद्यासाठी पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 8 ते 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. तर सरासरी साधारणतः 10 ते 13 रुपयाच्या दरम्यान आपल्याला कांद्यांचे दर पाहायला मिळतात. तर मधल्या तसेच कुठं असलेल्या कांद्यासाठी साधारणतः 7 ते 8 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळते. तर कांद्यांची आवक जी आहे ते स्थिर असलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील स्थिरता बरेच दिवसापासून पाहायला मिळते. टोमॅटोची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 10 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 5 ते 6 रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात.
चवळीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. चवळीच्या शेंगासाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापासून देखील चवळीचे दर पाहायला मिळतात. भुईमुग शेंगाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. भुईमुग शेंगासाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलकी माल जी आहे ते साधारणतः 40 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये 50 रुपयापर्यंत भुईमुग शेंगाचे दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. शेवग्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे 55 ते 60 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 20 ते 25 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. बेटाची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बेटासाठी साधारणतः दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 6 रुपयापासून देखील बेटाचे दर पाहायला मिळतात. कैरीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कैरीसाठी साधारणतः दर जे आहे ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः 10 रुपयापासून देखील कैरीचे दर पाहायला मिळतात. काकडीची आवक पाहू शकता तर पांढऱ्या काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर काकडीसाठी पाहायला मिळतो. हलके माल जे ते साधारणतः 8 ते 10 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये घसरण काकडीसाठी पाहायला मिळते. हिरवी चायना काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतो. वाटाण्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. वाटाण्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 80 ते 85 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापासून देखील वाटाण्याचे दर पाहायला मिळतात. बीन्सची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. बीन्ससाठी साधारणतः दर जे आहे ते 75 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या क्वालिटीमध्ये 60 रुपयापासून देखील आपल्याला बीन्सचे दर पाहायला मिळतात. कारल्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः 10 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः 35 ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः 20 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 40 ते 42 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापासून देखील आपल्याला शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. स्वीटकॉर्नची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे आहे ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः 10 रुपयापासून देखील विक्री होताना पाहायला मिळतात. आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. सुटकांसाठी 16 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो. पपईची क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 5 ते 6 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. अंजीरची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर अंजीरसाठी पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 25 ते 30 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. खरबूजची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते साधारणतः 7 ते 8 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतो. तर आवक थोडीशी मार्केटमध्ये आज कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये थोडासा आज बदल पाहायला मिळते. 1 रुपयाची वाढ या ठिकाणी आपल्याला आज आज झालेली पाहायला मिळते. कलिंगडची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. कलिंगडसाठी साधारणतः 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 6-7 रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात. मोसंबीची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. मोसंबीसाठी साधारणतः 22 ते 25 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः 10 ते 12 रुपयापासून देखील मोसंबीचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. डाळिंबसाठी दरामध्ये आपल्याला घसरण होताना पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 160 ते 170 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः 60 ते 70 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता तर चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबच्या दरामध्ये आपल्याला घसरण होताना पाहायला मिळते. लिंबांची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. लिंबांचे दर जे आहे ते साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. तर हलक्या क्वालिटीमध्ये 15 ते 20 रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता या ठिकाणी आपल्याला लहान साईजमध्ये तसेच मीडियम साईजमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात लिंबांची आवक जी आहे ते कच्च्या लिंबांची आवक पाहायला मिळते. तर दरामध्ये देखील आपल्याला 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर लिंबांसाठी पाहायला मिळतो.